इंदापूर तालुक्यातल्या सणसर हिंगणेवाडी गावात पावसाचा फटका. मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान. धुळे शहरासह तालुक्याला पावसानं काढलं झोडपून. वादळी वाऱ्यामुळे घरावरचे पत्रे उडून गेले. सुदैवानं जीवितहानी नाही. खंडेरायाच्या जेजुरीमध्ये देखील मुसळधार पाऊस. पावसाच्या पाण्यामुळे गडाच्या पायऱ्यांना धबधब्याचं स्वरूप. पंढरपूरमध्ये पाऊस आषाढी सोहळ्यासाठी अडचण ठरणार असल्याची भीती व्यक्त होते. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन यंत्रणा सज्ज करणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आदेश. नाशिकच्या लासलगावला पावसानं काढलं झोडपून. ताशी 67 मिलीमीटर पावसाची नोंद. अनेकांच्या दुकानांमध्ये पावसाचं पाणी. नाशिकच्या येवल्यामध्येही सततच्या पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं झालं मोठं नुकसान. शेतामध्येच कांदा खराब झाल्यामुळे बळीराजा हवालदिल. मुसळधार पावसाचा मुंबईच्या डबेवाल्यांना फटका. मध्य तसंच हार्बर रेल्वे रुळावर काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे काही काळ रेल्वे सेवा ठप्प झाली होती. त्यामुळे डब्यांची सेवा पोहोचू शकली नाही. लातूरमध्ये सलग 12व्या दिवशी पावसाची हजेरी. विजेच्या कडकडाटांसह तुफान पाऊस. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मे महिन्यामध्ये 170 मिलीमीटर पाऊस. पावसामुळे जिल्ह्यातील 800 हेक्टर क्षेत्रावरचं पिकांचं नुकसान. खरीपाच्या पेरणीवर सुद्धा परिणाम. राज्य मंत्रिमंडळाची दुपारी 3 वाजता बैठक. पावसामुळे झालेल्या नुकसानीचा बैठकीमध्ये घेतला जाणार आढावा. तसंच नुकसानीचे पंचनामे करून मदतीचे निर्देशही दिले जाणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.